ललिता ललिता कुठं गेलती व?
कुठं नाही आत्याबाई, कुठं जाणार आहे मी? त्या तिच्या घरी गेली होती, ते चंदाराणी आली का नाही आली तर पावायला गेली होती मी.
हेच काम करशील काय दहा डाव? चंदाराणी चंदाराणी आली नाही आली, येव नाही येव, तुला काय आता? हा येते ना, आपण नाही काढलं ना तिले कामाहून, येते ना ते, येते करते तिचं काम, जाते ते. अन 10 वेळा तुले जावाची काय गरज आहे? हा एवढं महत्व देतं का तिच्या तिले? तिले एवढं महत्व देवाची गरज नाही का? आली तर ठीक, नाही आली तर ठीक.
तुम्हाला तर काय फरक पडणार आहे म्हणा, आली नाही आली. आत्याबाई तसं नाही, आता पावायला गेली होती, म्हटलं एवढा टाइम झाला काहून नाही आली अजून, आता म्हणून मी पाहायला गेली होती, तर काम करून राहिली तिथं, आज उशिरा आली म्हणे, असं काय म्हणलं, येतो म्हणे, ये म्हणलं लवकर.
हा बरं बरं ठीक आहे ना ललिता, आता झाले ना गणपती झाले, आता सरच झालं, आता ते काढून ठेव ना ते गळ्यातलं एवढं मोठं ते सोन्याचं नेकलेस काढून ठेवून दे बरं, आता ते काढून ठेवून दे आता ते, आणि ते नाकातलं सोन्याचं ते बी काढून ठेवून दे.
काहून राहू द्या ना, चांगलं दिसते.
हो चांगलं चांगलं दिसायचे नाही, काढून ठेवून दे. आता नवरात्र चालू होईल तेव्हा घालजो अजून, काढून ठेवून दे ते. ते सोन्या नाणं घाला नाही एवढं मोठं मोठं, केवढं मोठं ते, एवढं मोठं कायले घातली तू ना, ठेवून दे काढून. ते लहानसं घालून घे, ते लहानसं ते घालून घे, ते मोठं जात काढून ठेवून दे.
आत्याबाई मलाच म्हणता, मी काय नेतो काय? मी काय इकायला घेऊन जातो काय? इकतो का मी? फक्त गळ्यात घालूनच ठेवली ना. आणि हे नाकातलं काय नाकातलं खडाही देऊन देऊ का? हे सोन्याचं नाही, ते काय नकली घालू काय? मला भावत नाही नकली नुकली, मी सोन्याचंच घालत असतो. ते मी नाकातलं नाकात राहू द्या. आताच सांगतो मी, काही म्हणजे मी काय पाहून राहिली का आता? एक पोरग झाल्यावर काढून ठेव काढून ठेव करून राहिल्या तुम्ही बी बरंच.
तुले तशी म्हणतो का मी? पैसे म्हणतो काय? तर ते एवढं मोठं कायले घातली बा सोन्याचं एवढं मोठं, ते काढून ठेवून दे, लहानसं घालून घे. लहानशी चैन आहे का नाही, ते चैन घालून घे. ते एवढं मोठं घालून काय वागवतं इकडे तिकडे, बाहेर जातं कधी साबी बाहेर जात राहतं, कोण लक्ष ठेवलं काही झालं, हा, घरातून चोरी जातेत ना सोनं. तुला काय आहे, केवढ्याचं आहे ते माहिती आहे तुला, केवढ्याचं आहे?
मला किंमत नाही माहित आता बाई, मला चांगलं वाटलं म्हणून मी घातलं. आता गणपती मध्ये तर तुम्ही काही नाही म्हणलं, किती दिवसाची तर घालून आहे ना, आता कोण काही सांगितलं का तुम्हाला?
हट माय, आता मले कोण काय सांगन बाबा. हा माय मला नाही समजत का एवढं वय झालं तर? हा म्या केलं ते मा हातावर केलं ते सगळं, आणि मला नाही समजणार काय कसं ठेवा लागते? तर मला करायला समजलं आणि त्याला वागवायला नाही समजत का मला? हा ठेवून दे, चल आण बरं ते, काढ बरं, काढून ना ठेवून दे, तिजोरी ठेवून दे, तिजोरीतून एक लहानसं घेऊन घे, ते घालून घे, ते ठेवून दे बरं.
मलाच म्हणता बाकीच्या ते काजल बी घालून आहे, ते बिंदुताई घालून आहे, ते नाही म्हणत, मलाच म्हणता काय? मीच ठेवू का काढून?
हो तर त्याईले म्हणतो, तुलेच नाही त्याईले म्हणतो. ठेव तू काढून ठेव, मग त्याईले म्हणतो मी.
म्हणा पहिले मा देखता म्हणा, मा देखता काढा त्याच्या बी गळ्यातून, तेव्हा मी काढतो. मी मला एकटीला काढायला लावून मग त्याला म्हणानच नाही.
हो ये चल, ते म्हणतो काढ म्हणतो तर सीधे मतानं काढतही नाही. चल ये अंदर ये चल.
हो तर चला म्हणा ते बी, आणि तुम्ही बी नको घाला सोन्याचं.
हे पाय दिसते का तुला हे सोन्याचं? हे पाय, हे पाय, हे सोन्याचं आहे का हे? मी ते पांढरी मणी घालून घेतली. हा पांढऱ्या मणी घालून घेतली मी. तुले तर म्हणतो एक चैन घालून घे सोन्याची बारीकशी, मी तरी पांढरीत घातली, तुले तरी चैन घालायला लावतो. एवढं मोठं घालून काय वागवतो इकडे तिकडे. चल ये, त्याले बी म्हणतो तुले बी म्हणतो, चल काढून घ्या, तिघी बी काढून ठेवून द्या, तिजोरी ठेवून द्या. ते घासते ते, घातल्या घातल्यानं घासते ते जास्त.
आता बाई काहून काय झालं?
काय नाही, हे म्हणतो आता झाले ना गणपती झाले, आता गणपतीमध्ये दिले होते मी हे तुम्हाला सोन्याचे नेकलेस मोठे मोठे घालाले, तर हे म्हणलं आता काढून ठेवून द्या आता, अशी म्हणतो, दुसरं काय.
पण आता बाई मी तर कधीच काही घालत नाही. मी आता गणपतीत फक्त एक वेळा घातलं होतं बापा पहिल्या दिवशी, आणि मग तर मी घातलंच नाही. मग मी पहिल्या दिवशी चक्कर खाऊन पडले आणि पहिल्याच दिवशी पहिल्याच आरतीले, आणि बस मग दवाखान्यातून आले आणि सगळं काढून ठेवलं, डबल तर घातलंच नाही मी. हे आता बी माझ्या गळ्यात धोंडा बुचाच आहे, मी काय काढू? एक नथनी आहे बाबा मा नाकामध्ये, नथनी काढू काय? हो काढून घ्या बिंदुताई. आत्याबाई म्हणते नथनी बी काढून द्या म्हणते, भोंड्या बुचा राहा म्हणते, भोंड्या बुचा सोना राहा म्हणते, असं म्हणते आत्याबाई.
अहो तसं नाही म्हणत ललिता, लहान लहान घालून घ्या म्हणतो. आणि नथनी ते राहू दे बिंदू राहू दे, आणि नेकलेस तू लहानसा गोप घालून घे, तू अशी भोंडी राहू नको, लहानसा गोप घालून घेत जा. आणि ललिता तू ते मोठा आहे ना ते मोठं नेकलेस ते काढून घे. आणि काजल तू घातली ना ते, ते तू काढून ठेवून दे, लहानसा घालून घे.
मी घालतच नाही आत्याबाई, मले का नाही उबसतेच, मला सोन्याचं म्हणा का कायचंही म्हणा, थोडासा का मला पसीना आला घाम आला का मला उबसतेच, म्हणून मी सारं काढून ठेवतो, मी काहीच नाही घालत.
अहो घालत जाय, लहानसं घालत जाय, लग्न झालेल्या बाईले असं भोंड्या गळ्यानं सादरं नाही वाटत, लहानसं घालून घेत जाय, काही नाही होत. आणि ललिता तू लहानसं घालून घे, काढ बरं ते, चल. काजल तू बी काढ बरं, काढून ठेवून दे ते. आणि तो मुकडा आहे तर नाका, तो मुकडाही काढून ठेवून दे. आता लग्नाचा वय तो मुकडा, हा काही त्योहार सण असला तर घाला, तसा मग आपला लहानसा खडा घालून घ्यावा. तो आईनं दिलता ना खडा लहानसा, तो घालून घे आणि तो मुकडा काढून ठेवून दे.
आई मी नेकलेस खरी काढून ठेवतो, पण हे मुकडा खडा राहू द्या ना, नाकातलं राहू द्या ना, मला आवडते, मला चांगलं लागते ते, राहू द्या ना.
ठेवून दे, काढून ठेवून दे. अटकला गिटकला झोपीत कधी तर फालतू तुटून जाईन, तो नाक बी चिरून जाईन. एवढं मोठं मोठं नाकात घालाच नाही, नाकामध्ये एक बारीकसा खडा असला बस, काढून ठेवून दे.
पण आता वरी नाही अटकत ना आई, माय नाही अटकत, मी बरोबर सांभाळून ठेवतो, सांभाळून राहतो. हो बापा, मला नाही असा मुकडा जमत बापा, माय तर नाकच सोचते असा मुकडा घातला का, हे बरं राहते बाबा, माया खडा मस्त आहे. आता बाई मामाजीने पोराई संग यायच्या संग असं नाटक केलं, नावावर करून दिलं, नावावर करून दिलं, आणि नकली कागद नावावर करून दिले, शेवटी काय म्हणते काहीच नाही नावावर करून दिलं, एफडी आहे एफडी आहे, शेवटी म्हणते एफडी बी नाही आहे, असं आम्हाला घुमवलं मामाजीनं. आता तुम्ही बी असंच करता का? म्हणजे आम्ही चोर हो का ह्या घरचे? म्हणजे आमचं घर नाही होय का? आमचं काहीच नाही की इथं? आता बाई असं करता तुम्ही तर.
अहो तर ललिता, सगळं तुमचंच आहे, आम्ही काय वरतं घेऊन जाऊ काय? वा संग बांधून नेतेत का कोणी? सगळं तुमचंच आहे, पण आम्ही आहे तोपर्यंत आमच्या हातात तर राहू द्या. हा बाकी आम्ही गेलो गेलो तर मग घेऊन घेता वाटून. हा तिघं चौघही जण, मग कोण तुम्हाला मनाने बोलाले? ते मायग मुलगाचं घालत नको जा, काढून ठेवून द्या ते. सोनं जास्त घालाव नाही, आपलं ठेवून द्यावा. सण तेव्हार असला कुठं जायचं असलं तेव्हा घालाव. असं हमेशा हमेशा घालून राहता, कुठं पडून गेलं काही झालं बाहेर जाता, कोण काही ध्यान ठेवलं लक्ष ठेवलं घरातून घेऊन गेले काय करतं? जमाना मोठा खराब. ते चंदाराणी नस पाय बरं पैसे घेऊन गेले, काही नेम काय कोणाचा? म्हणून म्हणतो आपलं सामान जपून ठेव आपलं. आम्हा मले कामी येईन का ते आता? मी ते कधी त्योहार राहो, सण राहो, लग्न राहो, काही राहो, मी ते पांढरे मनीच घालून राहतो. ते तुमचंच वय, ते तुमच्याच कामी येईन, ते तुमच्यासाठीच जपून ठेवतो मी.
ठीक आहे आता बाई, ठेवतो काढून.
काय झालं तुले? तर एवढं थोबडं फुगून आता दुकानात काय आली आता तू? आता कोण बोललं तुले?
चुप राहा, माय दुकान होय, मी कधी येईन कधी जाईन. काय एवढे बोलून राहिले तुम्ही बी? म्हणजे काही आमचं काहीच नाही का इथं? हा सुनाईचं काहीच नाही का? सुना फक्त कामं करून ना भाकरीच खा म्हणता काय? हा काही आहेच नाही का सुनाचं?
अरे बा आता काय झालं तुले? आता काय म्हणतो, आता काय पाहिजे तुले?
नाही, तुमच्या आईनं गड्यात होतं का नाही मोठं, काढून ठेवायला लावलं, काढून ठेवून द्या म्हणे. आणि हे लहानसं घालायला लावलं, हे लहानसं घालायला लावलं, चैन बारीकशी दोऱ्यावाने दिसत बी नाही.
मग काय ते ते तुमचं सासू सुनीचं काय होय काय नाही मला काय सांगतं? हे घरचे घराने घराने घेऊन दुकानात येत नको जायचं. आता सांगतो तुला, घरचं घरी ठेवत जाय. कधी काही झालं जरासं चालली दुकानात तोंड फुगून, काही झालं जरासं चालली दुकानात तोंड फुगून, माझे दिमाग खराब करतं, दुकानातले पनोती लावतं.
तर कोणाला सांगू? हा मनातल्या गोष्टी कोणाला सांगू? शेजारच्या माणसाला जाऊन सांगू काय? तुम्हाला नाही तर.
मले नको सांगू, त्या मनातल्या मनात ठेव. आईनं काढायला लावलं तर काही कारण असन, त्याच्यासाठी काढायला लावलं, का बिनकामाचंच काढायला लावलं असन काय?
नाही, कोणी घेऊन जाईन, चोरी चाललं जाईन, नाही तर घासते म्हणते. घातल्यानं सोनं घासते काय? घातल्यानं सोनं घासलं असतं तर लोकांना घातलंच नसते सोने, घेऊन घेऊन तिजोरीत ठेवून दिलं असतं तसं त्या तसं. हाय सोनं हाय आपल्यापाशी, घालतो जरासं साजरं दिसते, तर त्याच्यातही तुमच्या आईले प्रॉब्लेम झाला, काढून ठेवून द्या म्हणे.
आता मले नको सांगू बा, काढून ठेवलं घातलं ते मला काही लेणं देणंच नाही त्याच्या. तू घाल नको घालू, आई तुला दे नाही दे, ते आईचं सोनं होय. आईनं बाबानं स्वतःच्या हातावर बनवलं ते तुला देव त्यांना देव, आणि त्याच्यात तू मन घालू नको. बाबानं पहिलेच म्हटलं मरेपर्यंत आम्ही आमचं तुम्हाला काहीच देत नाही. तर आई जिवंत आहे तोपर्यंत तू त्याच्यात मन घालूच नको. आईनं दिलं तर घालून घेत जाय, काढ म्हणलं तर काढून घेत जाय.
अशीच राहू का मी आता? हा कधी म्हणते घाल, कधी म्हणते काढ, त्याच्याच मतानं काय? आताच आताच जाते का तुमची आई? आता जेव्हा आहे अजून 20 वर्ष बाकी आहे, 20-25 वर्ष तुमच्या आईले. धैर्याचं लग्न पाहिजे तुमच्या आई, त्याच्या लेकरं बी पाहिजे, तर तोपर्यंत असंच राहू काय? अशीच राहू का मी? आणि मग एखाद दिवशी तर माझ्या धैर्याचं लग्न झाल्यावर मा सोनीच्या देखत बी म्हणून तुमची आई काय म्हणून आता ते? हा मग मा सोनीला काय वाटत का बाबा माझी सासू तिच्या सासूच्या एवढी दबेल आहे, तर मग माई सासू बी माई सून बी मला दाबन. हा झालं ना मग ते तसंच.
अरे बा एवढ्या दूर कायले तरी पोहोचली आता? पोरग जमतेम लहानसा एक वर्षाचाही नाही झालो. हा कायले एवढ्या दूर पोहोचली तू?
आली का सून? सून येईन तर तू बी सुनीले देजो आणि म्हणतो हे काढ घाल काढ घाल, बस बदला घेऊन घेतो जशा वाट्याला घेऊन वाट्या घेऊन घेतो जशाच तसा.
तर मापाशी काही आहेच नाही तर मी काय देईन मा सुनीले? हा तुम्ही तर करून देणार नाही, सगळं आहे ते मा सासूच आहे. हा मै सासू म्हणून घाल तर मी घालन, मै सासू मा सुनीले बी म्हणून हा घाल नको घालू, मै सासू कधी म्हणून मला तू नको घालू, आता आता नवीन सुनीले घालू दे. हा असं आहे म्हणून झाली बेइज्जती माहिती इथंच सुनी समोर.
बाप तोरी बाप हिन मग तुझं म्हणणं काय आहे ते बोल. जाय नाही तू दुकानातून इथून जाय, माझ्या दिमाग खराब नको करू.
माया काहीच म्हणणं नाही, त्या आत्याबाईचं होय, त्या दे नाही दे आता मी मन नाही घालत, ठीक आहे, पण तुम्ही मला करून द्या तसंच तसंच मोठं नेकलेस मला करून द्या. माया स्वतःचं बी मापाशी असलं पाहिजे. माया मन होईन तेव्हा घालन, मन होईन तर काढन, नाही मन होईन तर मी घालूनच राहीन, काढायला मन नाही होईन तर मी घालूनच राहीन, असं माया मला स्वतःचं पाहिजे. त्या आत्याबाईचं नाही पाहिजे मला, घाल काढ काढून घे घालून घे ते नाही जमत मला, मला माझ्या स्वतःचं पाहिजे. द्या घेऊन, सांगा कधी करून देता, कधी चालता हा सोन्याच्या दुकानात कधी करून देता ते तेवढं नेकलेस?
आताच्या आता आताच्या आताच होईन काय? काय एवढं मोठं इन्कम आहे का आपल्या दुकानाचं? बाबाले मागणं परवडन काय? बाबा देईन काय?
काही करा तुम्ही, बाबाले मागा नाही तर कोणाला मागा, ते इन्कम गिन्कम मला नको सांगा, पण मला करून पाहिजे. हा मला तेवढा नेकलेस करून पाहिजे.
आता करू काय मी आता सांग? आपलं जमतेम दुकान चालू केलं हे टाइम लागत यायला चालायला, थोडंसं 2-3 वर्ष मग चांगलं चाललं म्हणजे चांगलं नफा आला म्हणजे मग देईन करून. गेले का दिवसा? आताच गेले का दिवसा? आता जमतेम नवीन नवीनच आहे, देईन मी करून. आताच नाही देत पण आता काही पैसा आदला आहे नाही माझ्याजवळ आणि काही नाही.
हा तर मग दुकानात बी बसत जा आणि तिकडे वावरातलंही करत जा, वावरातलंही करू लागत जा आणि पैसा घेत जा आणि मापाशी देत जा, मग मी जमा करतो आणि मग नेकलेस करून.
हो असं भली हुशार आहे तू, दुकानातही बसून वावरातले करू म्हणजे का मी दोन दोन आहो काय? हा दुकानात कधी बसून वावरातलं कधी करू? दुकानात तर 24 घंटे बसायला लागते, मग वावरातलं कधी करन? नाही तर मग एवढी धमक आहे तर तू दुकानात बस, तो दुकानवर बस, मी वावरातलं करतो.
तर ठीक आहे, उद्यापासून मी दुकानात बसन, उद्यापासून मी दुकानात बसन आणि तुम्ही वावरात जा, तुम्ही वावराचं करा आणि पहिल्यासारखं नको कर जा. हा गेले माल घेऊन, हा गेला जाय करते सांग, घे 1000 रुपये वापर, घे 500 रुपये वापर, तसं नको कर जा. हा 5-5 हजार घे जा, 5-5 10-10 हजार घे जा तुम्ही. हा भाऊजीले मागजा, बाबाले मागजा, 5-5 10-10 हजार असं जमा करा. 5-5-6 महिन्यात मी घेतो मंगळसूत्र, तेवढं मंगळसूत्र म्हणतो नेकलेस.
बस मग उद्यापासून दुकानात पाडा तर तू किती निवाड पाडतो पाहतोस मी.
<laughs> इथं काय निवाड पाडायचं आहे, इथं दुकानात बसायचंच आहे ना, ग्राहक आले का त्याला सामान देवाचं आहे, दुसरं काय.
हो हो पाय ना, पाय बसून पाय, चल.